विधानसभा निवडणुकीचं वारं आता जोरात फिरू लागले. नेते, नेत्यांची पोरं, नातेवाईक यांच्यासह नेत्यांचे पीए देखील आता या मैदानात उतरण्याची तयारी करू लागलेत. गेल्या वेळी आपण बघितलं होतं की देवेंद्र फडणवीसांचे पीए असलेले अभिमन्यू पवार हे औशातून विधानसभेत गेले. आता एकनाथ शिंदेंचे खाजगी सचिव असलेले balaji khatgaonkar हे चर्चेत आहेत. ते mukhed vidhan sabha मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं जोरात तयारी करतायत. मुख्यमंत्री सचिवालयात कार्यरत असलेले खतगावकरांचं जे नाव आहे ते मुखेडच्या दावेदारांमध्ये घेतलं जात आहे. त्यामुळं अशोक चव्हाणांसह भाजपचे तिथले जे नेते आहेत ते बुचकळ्यात पडलेत. शिवाय स्वतः एकनाथ शिंदेंनी खतगावकरांसाठी लॉबिंग सुरू केल्याची माहिती आहे. मात्र इथं विद्यमान आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांची यावर काय भूमिका आहे हे महत्त्वाचं असणार आहे. याच संदर्भातील एक महत्त्वाचं अपडेट आणि मुखेडच्या रणांगणातील डावपेच नेमके कसे आहेत तेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. नांदेडमधील mukhed vidhan sabha मतदारसंघ हा तसा फारसा चर्चेत नसला तरी तो आता चर्चेत आलाय. अर्थातच याचं कारण आहे विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुका. त्यामुळं महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची सध्या चर्चा होताना दिसते. आता mukhed vidhan sabha मतदारसंघाची चर्चा का होते याचं कारण आहे 32 वर्षांहून अधिक काळ शासकीय सेवेमध्ये असलेल्या balaji khatgaonkarांची राजकारणामध्ये झालेली एंट्री. जसं की सांगितलं, खतगावकर हे एकनाथ शिंदेंचे अत्यंत खास मानले जातात. ते मुखेड शेजारच्या बिलोलीतील खतगावचे रहिवासी आहेत. पण बिलोली मतदारसंघ हा राखीव असल्यामुळं राजकीय पदार्पणासाठी म्हणजे खतगावकरांच्या राजकीय पदार्पणासाठी मुखेडचा पर्याय त्यांना देण्यात आलाय. इथं भाजपचे जे विद्यमान आमदार आहेत ते tushar rathod आहेत. 2014 पासून मुखेड मतदारसंघावर भाजपचा कब्जा आहे. आपल्या तिसऱ्या निवडणुकीसाठी विद्यमान आमदार डॉक्टर tushar rathod हे सज्ज होत आहेत. तशा पद्धतीनं त्यांनी आपलं काम सुद्धा सुरू केले. असं असताना खतगावकरांचं नाव मुखेडच्या संभाव्य उमेदवारांमध्ये प्रामुख्यानं घेतलं जात आहे. खतगावकरांसाठी एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांकडे ही जागा मागितली असल्याची सुद्धा माहिती आहे. जरी ही जागा शिंदेंनी त्यांच्याकडे मागितली असली तरी फडणवीसांनी मात्र यासाठी स्पष्टपणे नकार दिला असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. कुठल्याही परिस्थितीत मुखेडची जागा आम्ही सोडणार नाही, तुषार राठोडच आमचे उमेदवार असतील असं फडणवीसांनी मुंबई तकला बोलताना सांगितलंय. मागील काही वर्षांपासून भाजप या मतदारसंघामध्ये राठोड परिवाराच्या नेतृत्वामध्ये निवडणुका ज्या आहेत त्या लढवत आहे. गेल्या 10 वर्षांपासून भाजपचे आमदार हे tushar rathod आहेत.
सध्या त्यांची ताकद ही मोठी मानली जाते. मतदारसंघामध्ये सर्वाधिक शिक्षण संस्था त्यांच्या आहेत. शिवाय देवेंद्र फडणवीसांच्या जवळ असल्यामुळं त्यांनी केलेली कामं आणि त्यांच्या जवळ असण्याचा त्यांना फायदा होईल असं सुद्धा बोललं जात आहे. खतगावकरांनी मात्र इकडं आपली जोरात तयारी सुरू केली आहे. काही मोठे कार्यक्रम त्यांनी सुद्धा घेतलेत. शिवाय त्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई स्वतः तिथं उपस्थित राहिले होते. त्यामुळं आता देवेंद्र फडणवीसांच्या थेट नकारानंतर eknath shinde खतगावकरांसाठी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इकडं मुखेडमध्ये महाविकास आघाडीबद्दल जर बोलायचं झालं तर मुखेडमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे माजी आमदार हनुमंत पाटील यांची उमेदवारी जवळपास फायनल मानली जाते. फडणवीसांच्या नकारानंतर आता मूळ मुद्दा जो येतो तो खतगावकरांचा. त्यामुळं फडणवीसांच्या नकारानंतरही आता जर खतगावकर हे मुखेडच्या मैदानामध्ये उतरले तर नेमकं काय होणार, इथली परिस्थिती काय असणार, हे सगळे प्रश्न आता तरी अनुत्तरित आहेत. मात्र असं होऊनही जर खतगावकर मुखेडच्या मैदानात दिसतील का, काही वेगळा पर्याय ते स्वीकारतील का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला काही दिवसातच मिळणार आहेत. दरम्यान आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि Mumbai तकला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.